नमस्कार, आज डोल्लेवाडी येथे मैदान पार पडत आहे आणि या मैदानावर सप्तहिंद केसरी बकासूरसुद्धा आलेला आहे. तर मित्रांनो, या मैदानावर बकासूर आणि मेहबूब यांचा पैरा आहे आणि त्यांनी सुरुवातीलाच पहिल्या गटामध्ये गाडी गट पास केलेली आहे. सुरुवातीला गट क्रमांक 1मध्ये धावत असताना मेहबूब आणि बकासूर हे गट पास झालेले आहेत आणि या गटात फक्त दोनच गाड्या होत्या आणि या दोन गाड्यांमध्ये बकासूर आणि मेहबूब हे विजयी ठरलेले आहेत आणि पुढे सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत. तर मित्रांनो, पाहूया या मैदानावर बकासूर आणि मेहबूब हा नंबर परत जात आहेत का फायनलपर्यंत आणि कितवा नंबर घेत आहेत. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.